सर्वात अगोदर मी राष्ट्रपती महोदयांचं आभार मानतो गावकऱ्यांच्या वतीने, मंगरूळ माचला सर्व परिवाराच्या वतीने आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने. त्यांना राज्यसभेवर घेतलं, खरं ही एक अभिमानाची गोष्ट आहे आणि एक चांगल्या माणसाची निवड झाली. आणि आज मला वाटतं आमच्या लोकसभा मतदारसंघातून चोपड्याचं पहिले खासदार म्हणून ॲडव्होकेट पद्मश्री उज्ज्वलजी निकम साहेबांची नियुक्ती झाली, त्याबद्दल सर्वच तालुक्याला अभिमान आहेच. आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांनी आज वकिली व्यवसायामध्ये असेल, सर्वच गोष्टींमध्ये साता समुद्रपार आपला झेंडा उंचावला, भडकवला, ते आज पक्षासाठी आणि एक देशसेवा म्हणून किंवा सर्वांसाठी एक सेवा चांगली देतील आणि त्यांचा अनुभव, त्यांचं अभ्यास याच्यातून ते चांगलं पक्षाला मोठा बळकटीकरण करतील आणि त्यांचं पक्षालाही उपयोग होईल असं मला वाटतं. त्यांना लवकरच मंत्रिपद मिळावं अशी आमच्या गावकऱ्यांकडनं, तालुक्यावासियांकडनं आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघाकडनं एक अपेक्षा आहे आणि ती पूर्ण हो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि निकम साहेबांनाही भविष्य आयुष्यासाठी आमचं मंगरूळ माचला ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आदरणीय उज्ज्वल निकम साहेबांना खासदारकी मिळाली याबद्दल संपूर्ण जिल्ह्याला खूप आनंद झालेला आहे. मागेच त्यांना एक थोडक्यात थोडक्यात त्यांचा विजय हुकलेला होता, तेव्हाच ते खासदार झाले असते आणि आपल्या जिल्ह्याला मंत्रिपदसुद्धा मिळालं असतं. परंतु त्यावेळेस थोड्या मतांनी साहेब पडले. परंतु मी नेहमी साहेबांना सांगत होतो, कारण की मी साहेबांच्या पार्टनर पण आहे आणि अगदी निकटवर्तीयसुद्धा आहे, त्यामुळे मी साहेबांसोबत बऱ्याचदा असतो. नेहमी PMO कार्यालयामधून देशावर कुठल्याही प्रकारचे संकट आलं, कोरोना असो, युद्धबंदी असो, सर्जिकल स्ट्राईक असो, नेहमी साहेबांना त्यांच्याकडून सल्ले घेतले जात असतात. व प्रकाश जावडेकर सारखे, अमित शहा, नंतर मोदी साहेबांनीसुद्धा आज ट्विट केलं की अशा माणसाची आपल्या देशाला खूप गरज होती आणि खरोखरच असा हिरा आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून एक गौरवास्पद असं पद आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याचे चीज नक्कीच निकम साहेब करतील अशी मी आशा बाळगतो. आणि जय हिंद, जय Maharashtra.
आहे. आणि मी माझे भाग्य समजतो की माझा जन्मसुद्धा हे माचले या गावात झालेला आहे आणि उज्ज्वल निकम साहेबांसारखे रत्न आमच्या गावाला मिळालेलं आहे. हे आमच्या सगळ्या गावाचे मी भाग्य समजतो. त्यांनी LLB त्यांनी LLBचे शिक्षण घेऊन ते वकील झाले आणि वकिलीच्या व्यवसायामध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य निर्माण करून आपला ठसा संपूर्ण Maharashtra त, भारतात उमटवलेला आहे. त्यांना मागे सरकारने पद्मश्री पुरस्कार दिलेला होता. त्यावेळेलासुद्धा आमच्या गावाची आणि आमच्या गावातील प्रत्येक नागरिकाची मान ही अत्यंत अभिमानाने ताठ झालेली आहे आणि त्यांनी आमच्या गावाचे नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्यांच्या नावामध्येच उज्ज्वल आहे. आता त्यांना खासदार म्हणून जी आपल्या राष्ट्रपती साहेबांनी जी त्यांची नियुक्ती केलेली आहे, त्याबद्दल त्या सगळ्यांचे मी आमच्या गावाच्या वतीने त्यांचे प्रथम आभार मानतो आणि त्यांना योग्य माणसाला योग्य असा त्यांनी न्याय दिलेला आहे. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर मंत्रिपद देऊन त्यांच्या ज्ञानाचा फायदा आपल्या देशासाठी करून घ्यावा, अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी सरकारला विनंती करतो. आणि ते खासदार झाल्यामुळे आमच्या संपूर्ण गावाच्याच नव्हे तर संपूर्ण तालुक्याचा तो सन्मान आहे, कारण ते आमच्या तालुक्यातील प्रथम खासदार होण्याचा मान त्यांनी आज पटकावलेला आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांची मान या अभिमानाने ताठ झालेली आहे. त्यांच्याबद्दल आमच्या मनात, सगळ्यांच्या मनात आज भूषण निर्माण झालेलं आहे आणि त्यांच्या राष्ट्राचा अभिमान आम्हाला वाटतो. त्यांच्या भावी आयुष्याला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आणखी त्यांची दिवसेंदिवस प्रगती हो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.